फ्रेंड्स, स्वागत आहे तुमचं आपल्या Anuved चॅनलवर. अं, दाजी दाजीना ड्युटी होती, त्यामुळे दाजी ड्युटीला गेले. आम्ही आश्रमाचं आश्रमामध्ये जाऊन आता प्रती केदारनाथच्या मंदिरात आलेलो आहे. चला जाऊ आपण, चला.
मूर्ती हे पिंड नाहीच आहे तिथं. हे असं चिरासारखं आहे.
मला याला पाहिलं का रुद्राची आठवण येते.
ते लुकडं आहे का पण?
त्याचं नाही का, त्याच्या असे क- कलाकृती पाहिलं का असे? मंदिरामध्ये जाऊन आलोय. अं, दर्शन एकदम छान मोकळे डाके झाले, कारण की गर्दी नव्हती. आणि आता आम्हाला सर्वांना भूक भूक लागलेली आहे, तर आम्ही घरी घरून डबे करून आणलेले आहे. तर एक एखाद्या ठिकाणी छान झाड बघून आम्ही जेवायला बसणार आहे. चलो.
त्र्यंबकेश्वरच्या जवळच हे प्रती केदारनाथ मंदिर, त्याच्या आजूबाजूचा हा नजारा दृश्य हे पावसाळ्यामध्ये खूप छान दिसते. आता ऊन आहे खूप, पावसाळ्यामध्ये एकदम हिरवगार एकदम मस्त वातावरण असतं. पाणी का गं?
एवढंच एवढं एवढं तळायला असतं, स्वच्छ झालं असतं.
गाड्या सांभाळा बरं का. हा, ते ते- त्या राघवलं ते इकडं. बसायला आहे का गं काही?
आहे ना.
ए धर का पिऊ चल. पप्पा चावी द्या.
तर आम्हाला जेवणासाठी जागा भेटलेली आहे छान अशी. आणि आम्ही घरून पाणी, भाजी, पोळी, चटणी सर्व काही आणलेलं होतं.
पाण्याचं घ्यायचं बाकी
सर्व तयारीनिशी आले होतो बाहेर जेवणासाठी आणि छान वाटतं बाहेर जेवायला, त्याच्यामुळे आम्ही डबे घेऊन आलेलो होतो.
आणि चपला काढूनच चटाईवर पाय अहो त्यांना जेवायचंय. हा उठ उठतो ना, मी तुला पेपर देते. ए मसाले भात संध्याकाळी करायचा पिऊ.
तर आता आम्ही इथं जागा शोधलेली आहे बसायसाठी जेवायला, सापडतच नव्हती. आता आता आम्ही बसलोय जेवायचं ताट तुम्हाला दाखवेलच आता.
तर इथं सगळ्यांचे आता जेवण चालू आहे.
माझं आहे.
दीदीला मसाले भात खायचा होता म्हणून तिने जेवत आहे. घरी जाऊन जेवणार ती आता. आमचा आज आजचा मेनू ना
मी देते.
मला आवडत मला आवडतच नाही गाडीमध्ये घालायला.
हा बघ. उसळ आहे, सुकी उसळ आहे आणि शेपूची भाजी आहे,
अहो पण मग बाकीचे अं, आजूबाजूला भरपूर जागा.
शेंगदाण्याची भाजी आहे, भात आहे. अजून ना ती भाजी, त्या भाजीचं मला मा नाव नाही माहिती. अजून या डब्यात गुलाबजाम आहे.
थंड होतं ती वरतून थोडी थंड जात.
तुम्हाला यायचं असेल तर पटकन या.
थंडशिवाय नाही जात का ते? आता एवढं उचलशील का? ही घे ना तवर.
हा ते असेल थंड.
एवढी एवढं हे गुलाबजाम. तर चला, दादाचं पण जेवण झालंय.
हे आमचं पण थंडच आहे पण आता ते
गुलाबजामुन
तर आता माझे व्हिडिओ झाले आणि
काही नाही काही नको म्हणू ये.
आता आमचं जेवण झालं, माझं झालंय, सगळ्यांचे ते झाले. आणि इथं अं, गुलाबजाम आहे,
मोकळं सोडते असं दादाने आम्हाला
हे गुलाबजाम आहे. तुम्ही पण या जेवायला, तर या जेवायला.
मंकी.
आम्हाला जेवायला खूप छान जागा भेटली होती. जेवण झालंय आता एकदम पोटभर.
आंब्याचा बगीचा आहे मस्त म्हणा.
आम्ही निघतोय आता. चला जेवण झालंय.
जेवायला काय मेनू होतं तेच कोणीच नाही.
ए मी कागद गोळा करते, घेऊन जा बाकीचं.
आप्पा पण काम करू लागताय. पुन्हा मावशीने ते. चला, आपल्याला आता घरी जायचंय.
तर त्र्यंबक रोडला एका ठिकाणी छान अशी जागा भेटली होती, तिथे आम्ही जेवायला थांबलो होतो आणि आता निघालो आहे घरी. जेवण वगैरे सर्व छान मस्त झाले. तर निघालो आहे आता, दोन्ही पण गाड्या होत्या आमच्या. तर चला तर आजचा ब्लॉग आम्ही इथे सेंड करतो. तर आजचा ब्लॉग तुम्हाला कसा वाटला नक्कीच सांगा. Bye bye.